नमस्कार मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोबी पिकामध्ये जे फवारणी वेळापत्रक आहे ते कसं फॉलो केलं पाहिजे. सर्व औषधं त्यामध्ये कीटकनाशक असतील, बुरशीनाशक असतील, म्हणजे तुमच्या पिकात येणारा करपा असेल किंवा अळी असेल, या सर्वांवरती आपण यशस्वी नियोजन आज करणार आहोत. त्याच्यानंतर काही स्टिम्युलेटर जे पिकाला गरजेचे आहे ते कशा प्रकारे गेले पाहिजे, या सर्वच गोष्टी आज कोबी पिकाच्या आपण बघणार आहोत. पहिली गोष्ट, 5 ते 15 दिवसामध्ये हा फवारा जाणं खूप गरजेचं आहे. तो फवारा आहे इसाबियन, मार्केटमध्ये जे भेटतं ते इसाबियन तुम्हाला द्यायचं आहे सिजेंटा कंपनीचं, ज्याच्यामध्ये अमिनो ॲसिड 61% येतं. त्या इसाबियनमध्ये तुम्हाला वापरायचं आहे अँट्राकॉल बायर कंपनीचं, ज्या अँट्राकॉलमध्ये प्रोपिनेप 70% येतं आणि त्याच्यासोबत तुम्हाला वापरायचं आहे मार्केटमधलं प्रोक्लेम, ज्याच्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झोएट 5% येतं. या तिघांची एकत्रित फवारणी आपल्याला घ्यायची आहे, जेणेकरून अळी, बुरशी असेल, सर्व प्रकारचे जे रोग असतील आणि पिकाला जी जलद गतीने वाढ हवी ती पण भेटेल आणि रोगांचं पण नियंत्रण भेटेल. हा पहिला स्प्रे आपल्याला अवश्य घ्यायचा आहे. दुसरा स्प्रे वापरताना आपल्याला मार्केटमधलं सिजेंटाचं जे अँप्लिगो येतं, या अँप्लिगोमध्ये क्लोरोट्रॅनिप्रोल 15% व लॅमडा सायलोथ्रिन 10% येतं. अतिशय व्यवस्थित आणि चांगले रिझल्ट याचे आपल्याला आळीसाठी बघायला भेटतात, म्हणून आपल्याला इथे अँप्लिगोचा वापर करायचा आहे. अँप्लिगो वापरत असताना अतिशय साधं बुरशीनाशक यामध्ये तुम्ही बाविस्टीन वापरू शकता, ज्याच्यामध्ये कार्बनडाझिम 50% येतं. जर बाविस्टीनवर आपला ट्रस्ट नसेल किंवा बाविस्टीन वापरायचं नसेल, अशा वेळेस Z78 ज्यामध्ये झिनेब 78% येतं, याचाही वापर तुम्ही करू शकता. हा दुसरा फवारा आपल्याला इथं घ्यायचा आहे. तिसरा फवारा देताना प्लेन मॅरिवॉन जे मार्केटमध्ये भेटतं BSF कंपनीचं फ्लेक्झोपायरोक्साइड प्लस, या मॅरिवॉनमध्ये दुसरा घटक पायरोक्लोस्टोबिन येतो. अतिशय जबरदस्त रिझल्ट या मेरिवॉनचे आपल्याला बघायला भेटतात. फक्त मेरिवॉन वापरताना एक गोष्ट आपल्याला करायची, कारण याला रिझल्ट येण्यासाठी वेळ लागतो. अशा वेळेस मेरिवॉनचा फवारा घेताना अर्ली मॉर्निंगला घ्यायचा आहे, जो वेळ 7 ते 10 असेल यावेळेस आपल्याला फवारा घेऊन, जेणेकरून मेरिवॉन काय काम करतं, ज्या बुरशी आहे बुरशी वाढवायचं काम करतं आणि जे बुरशी तयार करून त्या बुरशी आहेत त्या बुरशींना संपवण्याचं काम मेरिवॉन करतं. यामुळे मेरिवॉनला रिझल्ट येण्यासाठी कमीत कमी 8 तासाचा वेळ लागतो. मग या बुरशी तयार होताना आपल्याला उन्हाची गरज असते. जर ऊन असेल तरच मेरिवॉनचा वापर इथं आपल्याला करायचा आहे, नाहीतर मेरिवॉनचा वापर टाळून ॲमिस्टार टॉप आपल्याला वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये डिफिकोनॉझल प्लस ॲझोक्झिस्ट्रॉबिन हे दोन घटक येतात. या ॲमिस्टार टॉपचा वापर आपल्याला आपल्या कोबी पिकामध्ये तिसरा फवारा म्हणून करायचा आहे. या दोघांपैकी एकाचा वापर तुम्ही अवश्य करू शकता. चौथा फवारा घेताना आपल्याला काळजी घ्यायची, मार्केटमध्ये भेटणारा डव कंपनीचं डेलिगेट, ज्याच्यामध्ये स्पिनोड्रम हे घटक येतं, या डेलिगेटचा वापर आपल्याला करायचा आहे, जेणेकरून जी अळी आपल्या पिकामध्ये आहे ती व्यवस्थितरित्या कंट्रोल होईल. आणि पाचवा फवारा घेताना आपल्याला काळजी घ्यायची आहे, वायोगो आपल्याला इथं वापरायचं आहे, ज्याचा चांगला रिझल्ट आपल्याला आपल्या पिकामध्ये बघायला भेटतो. वायोगो वापरणार नसाल तर एक चांगलं मायक्रोन्युट्रिएंट आपल्याला इथं वापरायचं आहे, जे म्हणजे मान्सून ॲग्रोचं येणारं मॅडिसन. हे मॅडिसन घेत असताना याच्यामध्ये आपल्याला प्लेन अँट्राकॉल किंवा Z78 परत एकदा साधं बुरशीनाशक घ्यायचं आहे. या दोघांचा फवारा घ्यायचा आहे, जेणेकरून एक जोमदार पीक आपल्याला दिसेल. यानंतर येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघू की फर्टिगेशनसाठी आपण काय काय उपाययोजना केल्या पाहिजे, कारण आपलं पीक करत असताना आपल्याला एक गोष्ट अवश्य करायची की कमी खर्चात चांगलं नियोजन झालं पाहिजे. जर तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करत गेला, ह्याच गोष्टी फॉलो करत गेला तर तुमच्या पिकावर अळी येणार नाही. आणि अळी हा एकमेव रोग आहे कोबी पिकात जो आपल्याला खूप त्रस्त करत असतो. याच्यासाठी आपण आधीही उपाययोजना बघितल्या आहेत आणि याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही काही ऑप्शन दिले, जसं की वायोगो असेल, डेलिगेट असेल, पहिलं प्रोक्लेम असेल, अँप्लिगो असेल, हे सर्व अळीवरती अतिशय रिझल्ट देणारे मार्केटमधले नामांकित औषध आहे. यांचा वापर तुम्ही केला तर अळीवरती जबरदस्त रिझल्ट भेटतात. आणि जर आलं नाही तर मला स्पेशली कमेंट करा, मी तुम्हाला एक फवारा सांगेल जेणेकरून 100% रिझल्ट तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुमच्या कोबी पिकात किंवा कुठल्याही पिकात जर अळी असेल तिथं बघायला भेटेल. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.